आज गजानन महाराजचा प्रगट दिन म्हणून साजरा केला जातो. नैवेद्य कोणता दाखवायचा आहे? गजानन महाराज प्रगट दिनानिमित्त हे दोन शब्द बोलायचे आहे. आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय प्रभावशाली अशी एक मंत्र सांगणार आहे. त्याचबरोबर नैवेद्य कोणता अर्पण करायचा आहे, एक पारायण करायचं आहे, पूर्ण पारायण करायचं आहे. तर येत्या आज वीस फेब्रुवारी वार गुरुवार आलेला आहे. हा संत श्री गजानन महाराज यांचा प्रगट दिवस म्हणून साजरा केला जातो. गजानन महाराज हे अंधभूत शक्ती आणि अपार करुणेचे संत म्हटले गेलेले आहेत. त्यांच्या प्रगट दिनानिमित्त भक्तांसाठी हा दिव्य सोहळाच असतो. महाराष्ट्रातच नव्हे तर देशविदेशातील असंख्य तर भक्तगणांचे श्रद्धास्थान असलेले शेगावचे श्री संत गजानन महाराज यांचा प्रगट दिन आज माधवद्य सप्तमीला सर्वत्र अतिशय उत्सवाने साजरा होतो. तर यंदा वीस फेब्रुवारी वार गुरुवार आलेला आहे. तर या दिवशी गजानन महाराज यांचा प्रगट दिन साजरा केला जातो. गुरुवारी गजानन महाराज प्रगट दिन येतो तेव्हा शुभ मानला जातो, कारण या दिवशी केलेले श्री गुरुचे नामस्मरण, आराधना, उपासना, मंत्राचा जप, विशेष पूजन लाभदायी म्हटले जाते, पुण्यदायी म्हटले जाते. म्हणून या दिवशी गजानन महाराजचा नैवेद्य कोणता अर्पण करायचा आहे, गजानन महाराजच्या प्रगट दिनानिमित्त कोणती सेवा आपल्याला करायची आहे. गजानन महाराजच्या प्रगट दिनानिमित्त लाखो भाविक शेगावला जाऊन दर्शन घेत असतात. तर या दिवशी आपल्याला श्री गजानन विजय ग्रंथ हा एक सामर्थ्यशाली ग्रंथ आहे. श्री गजाननाच्या भक्तांच्या जीवनातील कोणतीही समस्या सोडवण्याचे सामर्थ्य श्री गजानन विजय ग्रंथ वाचनात आहे. संपूर्ण ग्रंथाचे पारायण केले तर त्वरित आपल्याला इच्छित फळ प्राप्त होते असा भक्तांचा अनुभव आहे. एकदा तरी वर्षातून गजानन दर्शनाला जावे, एकदा तरी पारायण नक्की करावे. श्री गजानन विजय ग्रंथाचे असे म्हटले जाते की श्री गजानन विजय ग्रंथातील प्रत्येक अध्यायाचे महत्त्व आणि महात्म्य वेगळे आहे. जीवनातील विविध समस्या अडचणीवर श्री गजानन विजय हा ग्रंथ अत्यंत रामबाण उपाय आहे. जर तुमच्या कोणत्याही कामामध्ये अडचणी येत असेल, समस्या उद्भवत असेल, कर्ज भरपूर झालेलं असेल किंवा मुलांच्या कोणत्याही कामामध्ये त्यांना अडथळे निर्माण होत असेल, नोकरी लागत नसेल किंवा पतीच्या जीवनात दुःख, संकट, विघ्न वाटायला येत असेल तर आवर्जून श्री गजानन विजय या ग्रंथाचं संपूर्ण पारायण करावं. आता पाहूयात की संपूर्ण ग्रंथ कशा पद्धतीने वाचायचा आहे. तर पहा, आपल्याला एका दिवसात पहाटेपासून रात्री उशिरापर्यंत आपल्या आवडीनुसार एकवीस अध्यायाचे पारायण तुम्ही करू शकता. तर आजच्या धगधगीच्या काळामध्ये एक असणी पारायण करणे शक्य होत नाही, म्हणून एक दोन ब्रेक घेऊन बरीच भक्तमंडळी पारायण करत असतात. एक दिवसीय पारायण जागतिक पारायण दिनाला वरील दोनपैकी एका पद्धतीने वापर करणे अपेक्षित आहे. वेळेचे बंधन नाही व व्यस्त जीवन प्रणाली या गोष्टी लक्षात घेऊन आणखी काही पारायण पद्धतीचं तुम्ही अशा पद्धतीने पारायण करू शकता.
एका दिवसात एकाच बैठकीत न उठता संपूर्ण एकवीस अध्यायाचे पारायण करणे अत्यंत फलदायी म्हटले जाते. हे पारायणाची उत्तम पद्धत आहे. वाचन गतीनुसार पारायणासाठी चार ते पाच तास लागू शकतात. गुरुपुष्पामृत योगावर केलेल्या एक असनी पारायणाचे विशेष महत्त्व सांगितले गेलेले आहे. म्हणून तुम्ही तीन दिवस दररोज सात अध्याय वाचू शकता किंवा तुम्ही दशमी, एकादशी, दुवादशीच्या निमित्ताने केलेल्या तीन दिवसीय पारायणाचे विशेष महत्त्व सांगितले गेलेले आहे. किंवा तुम्ही सात दिवस दररोज तीन अध्याय वाचून हे पारायण पूर्ण करू शकता. म्हणून आजच्या दिवशी आपल्याला पूर्ण एकवीस अध्याय वाचन करायचे आहेत. त्याचबरोबर गणगण गणात भोवते हा मंत्र म्हणायचा आहे. तर गुरुवारचे पारायण करण्याला किती महत्त्व आहे पहा. गुरुवार हा महाराजांचा शुभ दिवस म्हटला जातो. एकवीस हा महाराजांचा शुभ अंक आहे. एकवीस भक्ताचा गट तयार करून दर गुरुवारी प्रत्येक भक्ताने एक अध्याय वाचायला हवा व सगळे मिळून एकवीस अध्याय वाचून पारायण पूर्ण करायला हवे. यामध्ये दर गुरुवारी एक पारायण व एकवीस गुरुवार मिळून प्रत्येक भक्तांचे एक पारायण पूर्ण होते, आपल्याला लाभ मिळत असतो.
गजानन महाराज प्रगट दिनानिमित्त नैवेद्याच्या ताटामध्ये या नैवेद्याशिवाय अपूर्ण मानला जातो. नैवेद्य आज गुरुवार, आज प्रगट दिन मोठ्या उत्सवात साजरा केला जातो, मंदिरामध्ये केंद्रामध्ये साजरा केला जातो. तर त्यांच्या ताटामध्ये नेमके कोणते पदार्थ असायला हवे ते बघूयात. नैवेद्यामध्ये सगळ्यात पहिला मान असतो ते म्हणजे बेसनाची भाजी, बेसन भाकर किंवा ठेचा असतो. त्यानंतरचा दुसरा नैवेद्य म्हणजे भाकरी किंवा ज्वारीची भाकरी अतिशय उत्तम मानला जातो. गजानन महाराजच्या नैवेद्यामध्ये हिरव्या मिरचीचा ठेचाही अत्यंत फलदायी म्हटला जातो, म्हणून हिरव्या मिरचीचा ठेचा आवर्जून ठेवावा. याशिवाय ठेचा विशेष महत्त्व आहे. याशिवाय वांग्याची भाजी, बुंदीचे लाडूसुद्धा तुम्ही नैवेद्यामध्ये ठेवू शकता. कच्चा कांदीचा पात असेल, हिरव्या रंगाची कांद्याची पात असेल, गोड पदार्थ, शिरा, साचूक तुपामध्ये हे सर्व साहित्य महाराजांच्या प्रतिमेसमोर ठेवून नैवेद्य ठेवावा आणि अगरबत्ती धूप लावावी आणि गणगण गणात भोवते हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणजे एक जपमाळ करावा आणि पूर्ण पारायण एक दिवसीय पारायण एकशे एकवीस अध्याय पूर्ण वाचन करावे. अशा पद्धतीने श्री गजानन महाराजचा नैवेद्य अर्पण करून, पाणी अर्पण करून हा उपाय आणि सेवा कराव्या, ज्यामुळे भगवान गजानन महाराजचा आशीर्वाद प्राप्त हो.